नमस्कार, जय ज्योती, जय Savitri. Savitri News India चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी शीला जयकुमार चर्जन, सावित्री शक्तिपीठ पुणे, महाराष्ट्र, राष्ट्रीय उपाध्यक्ष. मैत्रिणींनो, जीवन कसं जगावं? माणूस म्हणून जन्माला आलं तर माणसानं माणसासाठी काहीतरी चांगलं करून जावं. असंच आपलं एक नेतृत्व आणि कर्तृत्व असलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच आपले संस्थापक अध्यक्ष माननीय अण्णासाहेब कुळधरण सर. सर, तुम्हाला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जन्माला आल्यानंतर प्रत्येकाचं जीवन एक एक ग्रंथ असतो. तो जीवन ग्रंथ वाचताना त्यातील पहिलं पान हे जन्म असतं, तर शेवटचं पान हे मृत्यू असतं. आणि मधली पानं माणसाला आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कर्तव्यानं आणि ही कर्तृत्वाची पानं आपल्या सत्सद विवेक बुद्धीने सत्कार्याने लिहायची असतात, तेव्हाच हा जीवन ग्रंथ पवित्र आणि पूर्ण होतो. सर, या वयातही तुम्ही एवढे पवित्र कार्य करत आहात, त्यासाठी तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. सावित्री शक्तिपीठातील सर्व सावित्रीच्या लेकींचे आपण गुरु आहात. सर, तुम्ही आम्हाला अति योग्य परीने यथायोग्य सतत मार्गदर्शन करत असता. आपल्या मार्गदर्शनाखाली हजारो सावित्रीच्या लेकी आपल्या चरणी नतमस्तक होऊन खूप त्यांना समाधान मिळते. त्यापैकी एक म्हणजेच मी. आपले सतत मार्गदर्शन असे मिळत राहो, त्याकरता तुम्हाला दीर्घायुष्य मिळो अशी मी निर्मिका चरणी प्रार्थना करते. ज्योतिबांचा वसा घेऊन एवढे मोठे व्यासपीठ स्थापन करून सर्वच महिलांना आदराचे मानाचे स्थान मिळवून तिच्या कौतुकाची संधी तुम्ही प्राप्त करून दिली आणि एक योग्य अशी कौतुकाची थाप तुम्ही त्यांच्या पाठीवर दिली. त्यामुळेच ह्या सावित्रीच्या लेकी एवढं समाजकार्य करू शकल्या. सर, आपण या वयात फुले दाम्पत्यांचे विचार घेऊन समाजकार्य करता ही फार मोठी गोष्ट आहे. आतापर्यंत ज्या ज्या महिला काही करू शकल्या नाही त्या तुमच्या मार्गदर्शनाने समाजकार्य करू शकल्या, फुलेंचे विचार समाजापर्यंत पोहोचू शकल्या. सर, तुम्ही आमचे प्रेरणास्थान आहात. सावित्री शक्तिपीठाच्या प्रगतीच्या आलेखाची जी सावित्रीच्या लेकीने उंची गाठली आहे त्याला सरांचं हे मार्गदर्शनच. आम्हा सावित्रीच्या लेकींना सदैव आमचे असेच मार्गदर्शन मिळो, त्यासाठी तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. तुमचे उर्वरित आयुष्य सुखाचे, समाधानाचे व निरोगी राहो हीच निर्मिका चरणी मी प्रार्थना करते. जय ज्योती, जय सावित्री.